नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक गाडी घेऊन आलेलो आहे. ही दोन हजार अठराची नोव्हेंबर महिन्यातली वन पॉईंट सेवन आहे गाडी. पहा, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे टायर पण चारही पण बटन आहेत, नवीन टायर आहेत गाडीला चारही पण. गाडी दाखव सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला. आतून वगैरे पण एकदम छान आहे. टेप वगैरे आहे गाडीला चांगला मस्त सिस्टीमचा. किलोमीटर गाडीचं सत्तर का ऐंशी हजार किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. टायर पहा, एकदम छान गाडी, फर्स्ट मध्ये गाडी आहे. हौदा वगैरे पण एकदम क्लीन आहे गाडीचा. तर मित्रांनो, ही दोन हजार अठराची वन पॉईंट सेवन आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे एकदम. गाडीचे पेपर वगैरे सगळे नवीन भेटतील तुम्हाला. तर मित्रांनो, याची ऑफर सात साडेसात लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण सात लाखाच्या जवळपास होईल. लोन करायचं म्हणलं सहा साडेसहा लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. नक्की आहे मित्रांनो, तुम्हाला दोन हजार अजून कमी लो बजेटचे लागत असेल तर नक्की भेटेल. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आभारी आहे. आणि आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मी रोज तुमच्यासाठी नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.